माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना माझ्याकडून जय श्रीराम. तर अयोध्येचं जे राम मंदिर होतं त्या उत्सवानिमित्त आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून ठरवलं की आपणही ऑफिसमध्ये काहीतरी गोड असं स्वीट असं वाटूया. मग त्यानिमित्तानं आम्ही लाडू बनवायचे ठरवले, शेंगदाण्याचे लाडू. तर अशा प्रकारे मी ते लाडू बनवलेत आणि ते बॉक्समध्ये सेटअप केलेत. नंतर ऑफिसमधून घरी आल्यानंतर अशी सुंदर सोबर सिंपल अशी रांगोळी काढली आणि दिवाळीसारखा सण सेलिब्रेट केला. त्यानंतर खाली सोसायटीमध्ये आमच्या दिवे लावून सेलिब्रेशन करण्यात आलं. तर आम्ही खाली गेलो गार्डनमध्ये आणि दिवे लावून अशा प्रकारे सेलिब्रेट केलं. फोटो काढण्यासाठी आम्ही साडी सावरत जरा बसलो आणि मग मस्तपैकी व्हिडिओज फोटोज काढले आणि सेलिब्रेशन केलं. सोसायटीमध्ये जे मंदिर आहे गणपती मंदिर, त्याच्यासमोर अशी सुंदर अशी रांगोळी काढली होती. सगळा सण हा सेलिब्रेट केल्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर जेवणामध्ये होतं दोडक्याची चटणी, फ्लॉवर बटाट्याची भाजी, स्मोकी कोशिंबीर, ज्वारीची भाकरी आणि राईस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.